प्रथमतः सर्व उपस्थित मान्यवर आणि सर्व जे सी आयचे पदाधिकारी यांना मानाचा नमस्कार. प्रथमतः मी सर्व जे सी I यांना आपलं जे सी I week दोन हजार पंचवीस साठी शुभेच्छा देते. माझं जसं अमर सरांशी बोलणं झालं, त्यांनी सांगितलं की हा जे सी I week आम्ही हा साजरा करत असतो आणि ह्या वीकमध्ये विविध उपक्रम म्हणजे सामाजिक, शैक्षणिक तसेच वेगवेगळी शिबिरं आयोजित करतो आणि समाजात ज्यांनी चांगलं कार्य केले त्यांचाही आम्ही गौरव इथे साजरा करतो. खरं तर सहकारातला समाजगौरव स्वीकारताना सहकार हा विश्वासावर चालतो. एकमेकांशी जेव्हा आपण एखादं कार्य करत असतो किंवा एकमेकांशी विचारांची देवाणघेवाण करत असतो, तो पण एक प्रकारचा सहकारच असतो. चिपळूण नागरी पतसंस्था गेले बत्तीस वर्ष कार्य करत आहे आणि वडिलांनी लावलेलं रोपटं जोपासण्याचं काम मी आमच्या संस्थेत करत आहे. हा पुरस्कार हा फक्त माझा नसून हा अख्ख्या चिपळूण नागरी परिवाराचा पुरस्कार असं मी समजते, कारण परिवार भावना ठेवून आम्ही एकत्रितपणे काम करत असतो आणि जे जे उद्दिष्ट आमच्या समोर ठेवली जातात किंवा आम्ही ठरवतो ती सहजतेने परिवार म्हणून पूर्ण करताना कधीच अडचण येते असं मला वाटत नाही. अडीच वर्षापूर्वी ज्यावेळी आमच्या साहेबांचं, चव्हाण साहेबांचं स्वप्न पूर्ण करण्याचा आम्हाला ज्यावेळी म्हणजे चंग बांधला होता आम्ही आणि त्यावेळी वाशिष्ठीची निर्मिती केली. खरं तर हे स्वप्न साकार करत असताना प्रशांत यादव साहेब यांचं म्हणजे यांचा सहभाग खूप मोलाचा आहे, कारण आपल्या कोकणात मोठा रोजगार, रोजगाराच्या संध्या ह्या आपल्या युवकांना सहजतेने प्राप्त होत नाही, ही खंत होती. कारण आपला तरुण हा रोजगारासाठी मुंबईकडे किंवा पुणा अशा मोठ्या शहरांमध्ये जाण्यासाठी त्यांचा ओघ आहे, पण हा ओघ कुठेतरी थांबला पाहिजे आणि सहजतेने रोजगार आपल्या कोकणामध्ये किंवा आपल्या जिल्ह्यामध्ये उपलब्ध व्हावा ह्या उद्देशाने वाशिष्ठी डेअरीची निर्मिती केली गेली. आणि वाशिष्ठी डेअरीच्या माध्यमातून आता आपल्याकडे जवळजवळ पंधरा हजार शेतकऱ्यांना डायरेक्ट रोजगार आपण दिलेला आहे. त्याचबरोबर दर दहा दिवसांनी त्यांना त्यांच्या खात्यात एक त्यांना दहा दिवसाचा पगार, म्हणजे आपण मंडळी महिन्याला पगार घेतो पण शेतकऱ्यांना दहा दिवसाचा पगार देण्याचं काम दर दहा दिवसांनी म्हणजे महिन्यातनं तीन वेळा हे वाशिष्ठी डेअरीने केलेलं आहे. आणि हे खरोखर मोठं यश आहे. कारण जिथे म्हटलं जातं की कोकणात रोजगाराच्या संध्या नाहीत, तिथे आपण चिपळूण नागरी आणि वाशिष्ठीने संलग्नपणे काम केले. चिपळूण चिपळूण नागरीने सुद्धा शेतकऱ्यांसाठी सहजतेने रोजगार किंवा युवकांसाठी स्वयंरोजगारातून रोजगार निर्मिती हे सगळं काम केलेलं आहे आणि एक मोठं विश्व निर्माण केले आहे. एका आपल्या राज्यात आपलं नाव कोरलेलं आहे. अकराशे पंच्याहत्तर रुपये ठेवी आणि जवळजवळ एक हजार कोटीचा कर्ज व्यवहार असं जवळजवळ बावीसशे कोटीचा मोठा व्याप आम्ही समर्थपणे चिपळूण नागरी म्हणून कर्म आमचे सर्व पर कर्मचारी आणि पदाधिकारी सहजतेने सांभाळत आहेत आणि सहकारातली विश्वासार्हता एक निर्माण केलेली आहे. सहकारात मोठं काम निर्माण केलेलं आहे आणि हे जपण्याचं काम आम्ही चिपळूण नागरी परिवाराने केलेलं आहे. आज हा गौरव ज्यावेळी जे सी आयच्या माध्यमातून आम्हाला जे सी आय परिवाराकडून जो मिळालेला आहे तो खरोखर आमचा विश्वास आणि आमची जबाबदारी वाढवणार आहे. कारण हे पुरस्कार आपल्याला नक्कीच पुढे नेतात असं मी समजते. त्यामुळे पुन्हा एकदा मी सर्वांचे आभार मानते, विशेष करून अमर दळवी साहेबांचे आभार मानते, इथे सर्व उपस्थित असलेल्या पदाधिकाऱ्यांचे आभार मानते आणि थांबते. जय हिंद, जय महाराष्ट्र.